मे महिना जवळपास सुरूच होईल. आज जवळपास 27 28 कितीतरी एप्रिल तारीख आहे आणि सध्या एवढं टेम्परेचर आहे इकडे गावाकडे की काय विचारूच नका. त्यामुळे थोडे आम्ही शेळ्यांची संख्या वगैरे कमी केलेली आहे. हा तुरीचा तारा, सुका तारा इथं सध्या गवत आणून ठेवलं आहे, तिकडे हे ठेवलं आहे. पण टेम्परेचर इकडच्या सोलापूरच्या भागात एवढं जास्त आहे ना की सध्या आम्ही सावलीला जरी उभा असलो तरी खूप मोठी अशी झळ जाणवते इकडं. आणि ह्या वर्षी जर उन्हाळा बघितला तर तो जरा खूपच जास्त आहे पूर्वीपेक्षा, कंडिशन याची वेगळीच आहे. तुमच्याकडे कसं आहे ऊन वगैरे काय तुम्ही सांगावं. तर मी बरेच दिवस झालं पुण्याकडे होतो आणि काही वेळा पुण्याकडचे व्हिडिओ अपलोड करत होतो. बट सध्या आता गावाकडे आलो आहे तर हा चॅनल खास शेळ्यांसाठी बनवला होता, तर त्याच्या रिलेटेड थोडेसे व्हिडिओ टाकत आहे. तर सध्या इथे टेम्परेचर पण एवढं आहे की हे व्हिडिओ बनवता बनवताच फोन हॉट होऊन गरम होऊन आयफोन फोन असूनसुद्धा ॲटोमॅटिकली तो हे होत आहेत. एक ठराविक टेम्परेचर एक्सीडलं झालं की त्याचं वर्किंगच बंद होतं आहे. आणि यूट्यूबने एक नवीन अल्गोरिदम आणला आहे बहुतेक की अगोदर मी व्हिडिओ जर टाकले तर इथे बरेच जण लाईव्ह यायचे, त्याच्यामुळे माझे वॉच आवर्स वगैरे वाढायचे किंवा हे ते, त्यामुळं एक प्रेरणा पण येत होती व्हिडिओ बनवायला. पण आता ते सगळं बंद केलं यूट्यूबने बहुतेक, त्यामुळे व्हिडिओ काय जास्त व्हायरल होत नाहीत, त्याला जास्त लाईक येत नाहीत किंवा जास्त पब्लिकपर्यंत व्हिडिओ बघितले जात नाही. किंवा यूट्यूबने मला वाटतं एक लिमिट ठेवलेलं आहे. कोंबडीचे पिल्ले ह्यावेळी जरा जास्तच झालेत. असली हीट, खूपच हीट आहे इकडे. तर पुणे केंद्राला मस्तपैकी रेडिओ सुरू झालेला आहे आणि कार्यक्रम लागतो. सध्या आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे खूप आंबे बाहेर आहेत.
शाश्वत म्हणजे चिरकाल टिकणार, भविष्यात देखील अबाधित राहणार. शाश्वत विकासामध्ये फक्त आत्ताच्या पिढीचा विचार केलेला नाही, तर आपल्या पुढच्या पिढ्यांचाही विचार केलेला आहे आणि त्यानुसार शाश्वत विकासाची व्याख्या.